पंतप्रधान नरेंद्र मोदी आज वाराणसी इथं मॉरिशसच्या पंतप्रधानांशी करणार द्विपक्षीय चर्चा. उभय देशातल्या सहकार्याच्या विविध विषयांवर व्यापक विचारविनिमय. पंतप्रधान उत्तराखंडच्या पूरपरिस्थितीची करणार पाहणी. उच्चस्तरीय बैठकीत घेणार नुकसानीची माहिती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा. राजनैतिक भागीदारीसह युक्रेन संघर्षावर चर्चेत भर. नेपाळमध्ये अराजकाची स्थिती कायम, लष्कराच्या हाती सूत्र. आतापर्यंत तीस जणांचा मृत्यू. एअर इंडिया आणि इंडिगोची भारत नेपाळ हवाई सेवा पुन्हा सुरू. नेपाळमध्ये अडकलेल्या राज्यातल्या पर्यटकांना सुखरूप परत आणण्यासाठी राज्य सरकारचे युद्ध पातळीवर प्रयत्न. राज्य शासन नेपाळमधल्या भारतीय दूतावासाच्या संपर्कात. प्रादेशिक चाचणी प्रयोगशाळा नाशिक इथं सुरू झाल्यामुळे राज्यातल्या गुंतवणुकीला चालना मिळेल. प्रयोगशाळेच्या उद्घाटनप्रसंगी मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली अपेक्षा. दिल्ली पोलिसांनी केलेल्या कारवाईत पाक पुरस्कृत दहशतवादी मॉड्यूलमधील संबंध उघड. विशेष पथकाचे आजही विविध राज्यात छापे, तीन संशयितांना अटक. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे समर्थक आणि उजव्या विचारसरणीचे राजकीय कार्यकर्ते चार्ली कर्क यांची भर सभेत हत्या. इंग्लंड इथं सुरू असलेल्या जागतिक मुष्टियुद्ध स्पर्धेत भारताच्या नुपूरनं गाठली उपांत्य फेरी. देशासाठी पहिलं पदक केलं निश्चित. आणि आशिया करंडक क्रिकेट स्पर्धेत भारतानं संयुक्त अरब अमिरातीचा नऊ गडी राखून केला पराभव. भारतीय संघाचा पुढचा सामना पाकिस्तानविरुद्ध.